तर जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो. म्हणजे मी चाललेलो आहे दहा दिवसाच्या टूरसाठी आणि माझे पण मित्र पण आहेत दहा दिवसाच्या टूरसाठी. आता सगळ्यात पहिला आपला जो स्पॉट आहे तो शिवनेरी आहे. आता शिवनेरीमध्ये आपण जाणार आहोत, तर त्याच्या अगोदर आम्ही आहेत जुन्नरमध्ये. ब्लॉग जर तुम्हाला पाहायचं जर असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. तर तोंड वगैरे सर्व आम्ही व्यवस्थित प्रकारे धुवून घेतलेलं. आता आम्ही आलो चहा प्यायला. आता आपले पूर्ण मेंबर जे आहेत चहा पिण्यासाठी हॉटेल छोटीशी भेटली आम्हाला, गाडी लावली अलीकडं. चला आता मस्त चहा पिऊया.
नाही नाही, तिला होते बेकार.
सकाळी सकाळी बिस्किटाचा ताव, चहाचा ताव.
मला जाता की माचा
काय म्हणला?
माचा माचा माचा. पन्हाळगड ही
शिवनेरी शिवनेरी म्हण.
शिवनेरी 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 फेरन लावली ती अगं मा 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 मा
फायनली आम्ही आलेलो आहोत किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी. हा आहे रोड. आणि आता आम्हाला थोडंसं इथं जेवण करायचं अगोदर, कारण ट्रॅकिंग करायच्या अगोदर थोडंसं जेवण करून घेतो, म्हणजे काय होईल, एनर्जी भरपूर राहील. आता आम्ही इथे व्यवस्थित प्रकारे असे जेवण वगैरे करणार तिथं. राहा ब्लॉगला कंटिन्यू, चॅनल लवकर सबस्क्राईब करा. आणखी लय मोठे आपले जे आहेत ब्लॉग येणार आहेत, अपलोड करणार आहे मी या चॅनलवरती, त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. चाललेत बस, जिरली आमची. लवकर या तीन मिनिटात. शिवरायांचे जन्मस्थान शिवनेरी. साफ सुरुळी जास्त भेल हे. तर इथपासून आपली झालेली आहे ट्रॅकिंग करायला सुरुवात. आता इथपासून आपण ट्रॅकिंग करत करत वरती जाणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा बॅनर वगैरे लावलेले आहेत. आता या बॅनर मध्ये बरीचशी अशी माहिती आहे. हे पूर्ण शिवनेरी फोर्ट जो आहे म्हणजे किल्ला, हे पूर्ण अशा प्रकारे.
तर हा आहे महादरवाजा. काळ्या घडीव पाषाणात बांधलेला गडाचा हा प्रथम दरवाजा आहे. आता याच्यामध्ये ही एक भिंत आणि ही एक भिंत त्याला अटॅच आहे. आणि तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे त्याला दरवाजे, जेणेकरून जरी आक्रमण जर झालं तर त्या ह्याच्यामुळं आक्रमण करायला जास्त म्हणजे कठीणाई येईल अशा प्रकारे दरवाजे पूर्ण आहे. आणि त्यानंतर पहारेकऱ्यांना मध्ये एक देऊळ आहे आणि ह्या साईडने एक देऊळ आहे. आणि इथूनच पाहताल तर इथून तुम्हाला वरती पायऱ्या दिसतील. ह्या पायऱ्यांनी शहरावर नजर. तर मी सध्या आहे महादरवाजा म्हणजे प्रथम दरवाजा जे आहे त्याच्या वरती उभा.
लय काय आलं रे कुठं
आता तुम्ही पाहू शकता की मी या पायऱ्यांनी वरती आलेलो आहे. आता ह्या दोन भिंतीच्या वरती आम्ही उभा आहे. आता तुम्ही पाहू शकता की इथून जे आहे पूर्ण इथं भक्षण म्हणजे अं, निगराणी करण्यासाठी इथे अं, थांबले जात होते पहिल्यांदा सैनिक. म्हणजे ह्या ठिकाणी अं, तोफगाडा इथं असेल आणि इथपासून ज्या शत्रूवर नजर ठेवायला आणि पूर्ण तोफाची जी फायर आहे ते शत्रूवरती व्यवस्थित करायला हे जे आहे छोटे छोटे धावडे आहेत, हे तुम्ही पाहू शकता की समोरचा पण नजारा खूपच छान आहे. तर माझ्या पाठीमागे जो दरवाजा आहे त्याला गणेश दरवाजा म्हणून पण ओळखला जातो आणि परवानगीचा दरवाजा म्हणून पण ओळखला जातो. तर ह्याच्यावरती जे आहे हे तुम्ही पाहू शकता, या कमानीवरती छोटे छोटे दोन घुमट दिसतात आणि त्यानंतर दरवाजाच्या कोणाच्या नंतर दोन हत्ती पण दिसतात. आता दोन हत्ती हे नाही तर दोन हत्ती इथं एक आहे आणि आणखी एक माझ्या हिशोबाने इकडे एक होता, पण ते इतक्या जाग्यात भिंत पडलेली असल्यामुळे ते नाहीये सध्या. आणि त्यानंतर गंड भेरूड पण दिसतंय, हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जे आहे गणेश दरवाजा आहे म्हणजे परवानगीचा दरवाजा, याला पण तटस्थ जे आहे दरवाजाला अं, मोठमोठाले टोकदार खिळे असल्यामुळे आणि इथं छोट छोटेसे देऊळ असल्यामुळे आणि परत इथं पहारेकऱ्यांना पहारा देण्यासाठी परत वरती पायऱ्या आहेत. आता हे वरती चाललेत उगा विनाकारण काही कारण नसताना. आपल्याला जायचं समोर, तर चला आपण जाऊया स्ट्रेट समोरच्या दरवाजाकडं. इथं पण तुम्हाला गंड भेरुडाची जे आहे कृती पाहायला मिळेल. आणि हा जो दरवाजा आहे म्हणजे इथं पडलेला आहे पूर्ण. तर हा जो दरवाजा आहे याचं नाव आहे पीर दरवाजा. याच्यामध्ये तुम्हाला तीन गंड भेरुडाचे जे आहेत कृती पाहायला मिळतील. आणि इथं पहारेकऱ्यांना जे आहे या साईडला एक आणि या साईडला एक, अशाच प्रकारे दरवाजे ते व्यवस्थित प्रकारे आणखी पण तटस्थ उभा आहेत.
आणि सुंदर असं लिहिलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या हे वन विभागाच्या तर्फे, हे तुम्ही पाहू शकता. प्लास्टिकचा वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा.
वन विभाग जुन्नर.
खरंच पर्यावरण फक्त आपण राखायला पाहिजे.
ए, आता हे बघ कसलं डेंजर. अरे शिवनेरी किल्ला लय भारी यार, मला माहित होतं. शिवनेरी किल्ला लय टाईट दिसतो बरं का इथं.
आता इथपर्यंत जे आहेत पायऱ्या बांधलेल्या आहेत, आता इथपासून कोरीव काम केलेलं पूर्ण.
कोरीव
आता असाच प्रकारे आपल्याला म्हणजे किल्ला आलाच म्हणा जवळ, फक्त जे स्टेट आपल्याला ज्या ठिकाणी पॉइंटला जायचंय ते आणखीन अडीच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
दहा मिनिट
आता हा जो दरवाजा आहे हा हत्ती दरवाजा आहे. आता ह्याच्या हे म्हणजे दरवाजाचा असा विषय, ह्याची सगळ्यात मोठी आणि जे इथं पण पहारेकरांना इथं पण पहारेकरांना छोटे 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 देऊळ आहे. खालून जी तटबंदी येत होती समजा शत्रूंची, म्हणजे खालच्या दरवाजामुळे बरीचशी अशी थांबत होती. हे पहिलं पिण्याच्या पाण्याचं टाक आहे. आता हे जास्त ह्याला म्हणजे शेवळा आल्यामुळं हे जास्त घाण दिसतंय, हे तुम्ही पाहू शकता. पण पहिल्यांदा जे सैनिक आहेत आपले महाराजांचे जे मावळे आहेत ते ह्याच टाक्यामधलं पाणी पित होते. आणि ह्यालाच आता वरती लोखंडी बार आणि व्यवस्थित अशा प्रकारे बनवलेलं आहे स्ट्रक्चर त्याला. तर हा जो दरवाजा आहे हा आहे मेना दरवाजा. ह्याच्या आतील बाजू जो आहे एक छोटीशी रूम पण आहे. हे तुम्ही पाहू शकता की इथे छोटीशी रूम आहे. इथं पण पहारेकर त्यांना राहण्यासाठी छोटीशी रूम होती. तर हा आहे सर्वात अंतिम म्हणजे सातवा दरवाजा. ह्या दरवाजाचं नाव आहे कुलूप दरवाजा. आता ह्याला दोन्हीकडून पण तटबंदी एकदम मजबूत आहे, स्ट्रॉंग, म्हणजे भिंत सगळ्यात जास्त जाडीत जाड अशा प्रकारे हा आहे सातवा दरवाजा, म्हणजे याचंच नाव कुलूप दरवाजा.
स्ट्रॉंगेस्ट
आणि इथं पण पहारेकऱ्यांना थांबण्यासाठी छोटस देऊळ आकार बनवलेलं आहे. आणि ह्याच पायऱ्याने म्हणजे पहिल्यांदा महाराज रोज कित्येक वेळेस तरी वरती गडावरती जात जात असतील. आणि इथून पहा नजारा.
दिसते ना बारकी गाडी.
आपले महिना पुढचे
आणि हे आहे पहिल्या काळातलं जात. अरे बाबा,
लयच मोठं होतं ना राव.
हे ह्याचा आकार जो आहे तो आपल्या बैलगाडीच्या चाका सेम बैलगाडीचं चाक आणि त्याच्यात काहीच बदल नाही. आणि तुम्ही जर इथं शिवाई देवी पशी मंदिरापाशी जर आलात तर इथं तुम्हाला पाण्याचं असं नियोजन पण पाहायला मिळेल. इथं आदिनाथ हात धुतोय सध्या, तर पाणी वगैरे आम्ही पिऊन आज चाललोत समोर शिवाई देवीच्या मंदिराकडे. शिवाई माता मंदिर आता ह्याच्या आतमध्ये एंट्री,
पद्धत असते. हो हो ती सिटी.
पूर्ण पूर्ण बीडचे मेंबर हे आपले. हा बीडची टीम. आता आम्ही ज्या दिशेने चाललो म्हणजे त्या दिशेचं नाव आहे अंबारखाना, म्हणजे धान्य कोठार. आता हे जे बत्तीस खांबांनी पूर्ण धान्य कोठार होत आहे, आता एवढं बत्तीस खांब तर तुम्हाला दिसणार नाहीत, कारण असे बरेचसे ठिकाणी असं पडलेलं आहे. हे आहे अंबारखाना म्हणजे धान्य कोठार. इथं पूर्ण पहिलं धान्य राहायचं, हे जे- हे ते ठिकाण आहे. आणि इथंच तुम्हाला आणखी तुम्हाला पाहायला मिळतील इथं वरती जायला पायऱ्यात. आता हे आपण जे आलेलो आहोत ते हे आहे धान्य कोठार. आता हे पूर्ण बत्तीस खांब आहेत याच्यामध्ये. आता बरेचसे पलीकडे मागे पडलेले असल्यामुळे इथं बत्तीस खांब तुम्हाला दिसणार नाही इथं. अशा प्रकारे हे पूर्ण धान्य कोठार भरलेलं असायचं पहिल्यांदा महाराजांच्या काळामध्ये. आता याची अवस्था जी आहे म्हणजे पडलं हे, ह्याची अवस्था अशा प्रकारे झालेली तुम्ही पाहू शकता. ही आहे या सध्याची परिस्थिती, सध्याची अवस्था. म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे महाराष्ट्र शासनाला, याच्याकडे तुम्ही पूर्ण व्यवस्थित प्रकारे ध्यान द्या. महाराजांच्या महाराष्ट्रात आणि महाराजांचीच गड आता सध्या आपण व्यवस्थितरित्या जपत नाहीयेत, ह्याचीच कुठतरी दुःख आहे. फायनली आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळाकडं. आता इथपासून आपल्याला पलीकडे जायचंय. हा एक मार्ग आणि हा एक मार्ग, हा नवीन बांधलेला आहे आणि हा जुना आहे. तुम्हाला इथं आल्यावरतीच कळल की सह्याद्री म्हणजे काय हे. तुम्ही पहा, पूर्ण सह्याद्रीची जी आहे पर्वतरांग आहे आणि इथं समोर लेण्यांद्री आहे.
पांढऱ्या छाप्याच्या पुढे
पहिलं नाणं सापडलेलं आहे, म्हणजे घावलेलं आहे.
गावले नशीब आहे, नशीब.
पहिलं नाणं म्हणल्यावर सापडलेलं नाही म्हणा लागणार, घावलंय म्हणा
गावले गावले.
काय नाही, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते.
लागणार, आहे का नाही? दहा पैसे हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी जरी म्हणलं तर समजा आपला जन्म पण नाही त्याच्यात.
चला तो त्या काळात.
एकच मिनिट. चाळीस वर्षापूर्वी.
आणि इथपासून दिसते तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची छायाकृती स्पष्टपणे. आणि हेच आहे जन्मस्थळ त्यांचं.
अजून चल.
ते तोंड उघडलं.
इथं जन्मस्थळ आणि तिथं छायाकृती.
खाली बघ, खाली बघ. मी दाखवतो, खाली बस.
इथं पहिले घर म्हणजे इथं मोठा महाल महाल टाईपची आहे भिंत इथं. इथं माझ्या हिशोबाने पहिल्यांदा महाल असेल मोठा, आणि इथं घर वगैरे धान्य कोठार वगैरे असं काही असेल. हे तुम्ही पाहू शकता की हे पडल्यामुळं फक्त भिंतीच इथं आता सध्या आपल्याला दिसतात या जागे जागेवर. आणि इथंच समोर आहे आपल्याला पिण्याचं पाण्याचं तिथं, आणि इथं आहे आपल्या महाराजांचं जन्मस्थळ, जन्मस्थान. सांगितलेलं आपल्याला चप्पल बाहेरच काढा. हे तुम्ही वाचलं आणि नाही वाचलं तरी पण तुम्ही इथं चप्पल बाहेरच काढायला पाहिजे. आता हे पहा, एक जणांनी इथं बूट टेकलाय. हे, हे, हे खाली टेक रे बूट, सरळ कर फक्त. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान, जन्म सोळाशे तीस आणि मृत्यू सोळाशे ऐंशी. इथं झालता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. आणि हे आहे इथं पाण्याचं टाक, म्हणजे आंघोळी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की मासाहेब जिजाऊ मासाहेब की
जय, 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 जय. इथं आहे हा पाळणा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आहे. इथं झालता त्यांचा जन्म आणि ही आहे त्यांची मूर्ती. चल, अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित पहा. इथं आहे तो वरती जायला पायऱ्या. आता या पायऱ्यावरती आपण जाऊया आणि दाखवतो तुम्हाला वरती काय आहे. इथं कधी काळी महाराज लहानपणी खेळलेले पण असतील. हे पूर्ण तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे. आणि इथून नजारा हे अशा प्रकारे नजारा आहे. हे तुम्ही पहा.
तर आम्ही आलो होतो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थळ आहे तिथं. आता आम्ही आहेत म्हणजे दुसऱ्या मजल्यावर. आता इथं शिवाजी महाराज कधी काळी खेळले तर त्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत आणि त्यांचा म्हणजे बालपणाचा जो काय आनंद कसा आहे, कसा असेल कसा नाही, त्याचाच विचार आम्ही पूर्ण जण बसून इथं घेतोय.
बालपणचं
अशा प्रकारे आता इथं आहे जन्मस्थळ आणि इकडंच आहे बदामी टाके, म्हणजे जे पावसाचं पाणी सांठवण्यासाठी हे मोठं तळ केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून इथं म्हणजे कधी पण बाराही महिने पाणी प्यायला राहील सांठवणा ह्या पद्धतीने तळ केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, वाचा व्यवस्थितरित्या. मराठीमध्ये पण आहे, हिंदीमध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थान आहे ते पूर्ण बघितलंय, त्यांचं व्यवस्थित प्रकारे दर्शन घेतलंय. तिथं मला ज्या पद्धतीने येत होती त्या पद्धतीने मी म्हणजे शिवगर्जना पण केलेली आहे, तुम्ही पूर्ण पहा. आणि आता काय आहे ते परतीचा प्रवास, म्हणजे आता पूर्ण गड वगैरे समजा फिरून झालेलं दर्शन वगैरे झालेले आहेत. आता परतीचा प्रवास जो असतोय तो दुःखाचा असतो म्हणायचं, आणि जो आपण गडावरती जाणार आहेत तो आनंदाचा असतोय. आता इथून आमच्या तर त्या हिशोबाने जर म्हणलं तर पाय निघत नाहीत, म्हणजे आम्हाला खाली जाऊ वाटत नाही, पण आम्हाला आणखी बाकी पण गड जे आहे ट्रेक करायचे, पायाचे दर्शन घ्यायचे, तिथं शिवाजी महाराज गेलेत हे पण तिथं म्हणजे अनुभवायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही खाली चाललोच म्हणजे गाडीकडं, आणि आता आम्ही दुसऱ्या गडाला जाणार आहोत. दुसऱ्या गडाचा ब्लॉग जर तुम्हाला पाहायचा जर असेल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक देखील करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम, जय हिंद.